मंगल प्रभात लोढा यांना काँग्रेस नेत्यांकडून मारण्याची धमकी समोर आली आहे. मुंबईतील मालवणी परिसरात शासकीय जमिनीवरील अतिक्रमणाविरोधात सुरू असलेल्या प्रशासकीय कारवाईवरून सत्ताधारी भाजप आणि विरोधी पक्ष काँग्रेस यांच्यात मोठा राजकीय संघर्ष उभा राहिला आहे. भाजपचे ज्येष्ठ मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी काँग्रेसच्या एका वरिष्ठ आमदाराने आपल्याला थेट धमकी दिल्याचा गंभीर आरोप करत मुंबई पोलिसांकडे औपचारिक तक्रार दाखल केली आहे. या एका घटनेमुळे स्थानिक पातळीवर सुरू असलेल्या अतिक्रमणाची कारवाई आता राज्यव्यापी राजकीय संघर्षाचं केंद्र बनली आहे. प्रशासनाचं काम, कायद्याचं राज्य आणि त्याला राजकीय संरक्षण देण्याचा प्रयत्न असे अनेक गंभीर प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले आहेत. काय आहे प्रकरण, चला सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. मालवणी परिसरातील शासकीय भूखंडावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाल्याच्या तक्रारी गेल्या अनेक महिन्यांपासून येत होत्या. या बेकायदेशीर बांधकामावर कारवाई करण्याचं मोठं आवाहन स्थानिक प्रशासनासमोर होतं. मंत्री लोढा यांनी या अतिक्रमणावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश मंत्रालयातून दिले आणि त्यानुसार मोहीम वेगाने सुरू झाली. लोढा यांनी आपल्या तक्रारीत आणि पत्रात स्पष्ट केलं आहे की अनेक अतिक्रमक स्वतःला कायदेशीर निवासी भासवून कारवाईत अडथळे आणत आहेत. त्यांनी थेट आरोप केला की या भागात कायद्याच्या पलीकडे काही शक्ती कार्यरत आहे, ज्या बेकायदेशीर कृत्यांना संरक्षण देत आहे. मंत्री लोढा यांच्या तक्रारीत काही मुख्य मुद्दे समोर आले आहेत. सर्वप्रथम, बेकायदेशीर बांधकामे थांबवण्याच्या मिशनमध्ये प्रशासन काम करत असताना काही लोक जाणून बुजून दडपण आणून कारवाई थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यानंतर या अतिक्रमणाशी संबंधित व्यक्तींना काँग्रेसचा एक वरिष्ठ आमदार पाठिंबा देत आहे. त्यानंतर या आमदाराने लोढा यांना थेट धमकी दिली. मग सर्वात गंभीर बाब म्हणजे या आमदाराने लोढा याच्या कुटुंबियांनाही लक्ष्य केल्याचा आरोप समोर आला आहे. त्यानंतर या घटनेचा व्हिडिओ पुरावा म्हणून पोलिसांना देण्यात आला आहे. लोढा यांच्या या आरोपांमुळे ही केवळ प्रशासकीय कारवाई राहिली नसून ती आता थेट राजकीय संघर्षात रूपांतरित झाली आहे. अवैध कृत्यांना राजकीय पाठबळ मिळत असल्याची भावना या प्रकरणामुळे बळकावली जात आहे. अतिक्रमण हटवण्याच्या मोहिमेत प्रशासकीय अधिकाऱ्यांवर सातत्याने लोकप्रतिनिधींकडून दबाव येत असल्याच्या तक्रारी यापूर्वीही अनेकदा समोर आल्या आहे मित्रांनो. परंतु स्थानिक पातळीवर काही गट नागरिकांची दिशाभूल करत असून अधिकाऱ्यांच्या कामात जाणून बुजून अडथळे निर्माण करत आहे. मंत्रालयाच्या आदेशानुसार अतिक्रमण हटवण्याचे अभियान वेगात सुरू असताना जर थेट सत्ताधारी मंत्रालयाच धमकी मिळत असेल तर सामान्य अधिकाऱ्यांनी काम कसं करायचं, हा मोठा प्रश्न उभा राहिला आहे.
राजकीय नेत्यांनीच कायद्याच्या अंमलबजावणीत अडकाठी आणली तर संपूर्ण प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर आणि निपक्षपातीपणावर प्रश्नचिन्ह निर्माण होण्याची भीती या निमित्ताने व्यक्त केली जात आहे. भाजप नेत्यांकडून या धमकीला प्रशासनावर थेट दबाव टाकण्याचा प्रयत्न म्हणून पाहिले जात आहे. त्यांचा स्पष्ट दावा आहे की कायद्याचे रक्षण करण्याऐवजी काही लोक गुन्हेगारांना मदत करण्याची भूमिका घेत आहेत. या गंभीर आरोपांनंतर राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे आणि सत्ताधारी विरुद्ध महाविकास आघाडी असा नवा संघर्ष उफाळून आला आहे. विरोधी पक्षांनी या आरोपांवर प्रतिक्रिया देताना सरकारकडून होत असलेली कारवाई निवडक लोकांना लक्ष्य करण्याची माध्यम असल्याचा आरोप केला आहे. हा केवळ राजकीय सूड उगवण्याचा प्रयत्न असल्याचंही काही विरोधी नेत्यांचं म्हणणं आहे. भाजप नेत्यांनी अत्यंत कठोर भूमिका घेत म्हटले आहे की बेकायदेशीर कृत्यांना संरक्षण देणे हे लोकप्रतिनिधीचे काम नाही. भाजपने आता पोलिसांना या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करून सत्य समोर आणण्याची मागणी केली आहे. मित्रांनो, मंत्र्यांना थेट धमकी मिळाल्याच्या या घटनेमुळे राज्यातील सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील दरी अधिक वाढली आहे. लोकप्रतिनिधींनी कायद्याच्या चौकटीत काम करावे की अवैध कृत्यांना पाठीशी घालावे, या मूलभूत प्रश्नावर दोन्ही गट आता आमनेसामने आले आहेत. सध्या या प्रकरणाचा तपास मुंबई पोलीस करत आहेत. पोलिसांनी व्हिडिओ पुरावा आणि मंत्र्यांची तक्रार यांची गंभीर दखल घेऊन निष्पक्ष तपास करणे गरजेचे आहे. सत्य समोर आल्यास काँग्रेसच्या संबंधित आमदारांवर कारवाईची मागणी भाजप अधिक तीव्र करू शकते. पुढील काही दिवसात हा मुद्दा अधिक तापण्याची चिन्हे दिसून राहिली आहेत. हिवाळी अधिवेशनात हा मुद्दा गाजण्याची शक्यता नाकारता येत नाही. मंत्र्याला धमकी देणं हा थेट राज्याच्या सुरक्षेला आव्हान देण्याचा प्रकार आहे, असं भाजप नेते प्रभावीपणे मांडू शकतात. मंगल प्रभात लोढा यांच्या तक्रारीमुळे मालवणी येथील स्थानिक अतिक्रमणाचा विषय आता राज्यस्तरीय राजकीय संघर्षात बदलला आहे. एकीकडे कायद्याचा राज्य प्रस्थापित करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न, तर दुसरीकडे राजकीय दबावाने ते हाणून पडण्याची वृत्ती, या दोन टोकाच्या भूमिका या निमित्ताने समोर आल्या आहेत. आता पोलीस तपास काय निष्कर्ष काढतो आणि त्या आधारावर भाजप आणि काँग्रेस पक्ष काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. राज्यातील सत्ताधारी महाविकास आघाडी विरोधकांमध्ये नव्या संघर्षाची सुरुवात या प्रकरणातून निश्चितच झाली आहे, ज्यामुळे पुढील काळात राजकारण अधिक तापलेले दिसू शकतात. तुमचं काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं? मंगल प्रभात लोढा यांच्यावर काँग्रेस पक्षातील कोणत्या नेत्याने दबाव टाकला असेल, कोणी त्यांना धमकी दिली असेल? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.